अबे मला कुठे
ए शपथ, खतरनाक.
पकड रे, पकड एंजलला.
एंजल पकड, एंजल पकड. हा, चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल घाल.
लय खतरनाक आहे.
नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत स्वागत. आणि फायनली आता चिंट्या आपल्या व्लॉगमध्ये आलेला आहे आणि पदार्पण करत आहे. तर हा पहा चिंट्या.
नमस्कार गाईस, कसे आहात तुम्ही?
नमस्कार नमस्कार नमस्कार. चिंट्या, कसं वाटलं तुला आता? तुझी सुट्टी झालेली आहे शाळेची आणि आता तू गावी आलेला आहेस.
खूप चांगलं वाटतंय.
खूप चांगलं वाटतं का नाही? आता आपल्याला खूप सारे व्लॉग बनवायचे आहेत.
हो.
म्हणजे एवढे व्लॉग बनवायचे ना, पूर्ण आमचं पूर्ण रान आम्हाला पिटून काढायचं आहे. म्हणजे करवंद वगैरे काही सोडायची नाही आपल्याला, कोकम पण सोडायचे नाही, फणस पण कोणाचं सोडायचं नाही.
अच्छा, हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
ओके. आणि जे व्हाला आहेत ना, त्या पण आपल्याला सोडायचे नाही. ओके.
हा ठीक आहे, मला सगळ्या जागा माहिती आहे तिकडच्या.
तर आता सगळं जागा माहिती आहेत ना? सांग बरं जरा आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला.
इकडनं समोरच्या डोंगरावर गेल्यावर थोडस मोठासा एक धरण येतं.
चिंट्याच्या डॉगचं नाव आहे एंजल. तर चला मित्रांनो, आता आम्ही आणि चिंट्या जात आहे थोडं फिरायला. एंजल आणि त्यासोबत चिंट्या.
हे बघा, हे बघा कोण आहे, हे बघा समोर बघा गाईस कोण आहे.
येस,
चॅनलचं नाव काय?
Ajju bro vlogs.
Okay.
Ajju bro व्लॉग्सला subscribe करा. आता आपल्याला वरती सपाट्यावर जायचंय ना?
हा, त्या डोंगरावर जायचं.
सपाट्यावर जायचंय, त्या डोंगरावर जायचं, तेव्हा तिकडे जायचं वरती
सपाट मैदान आहे मोठा तिथे.
मोठं मैदान, ते तिथे जायचं ना आपल्याला.
हा, आणि गाईस तर मग
हां, तर चला,
तुम्ही समोर पाहू शकता आपला.
आपण तिथे व्हिडिओ पण अपलोड करू शकतो आणि थोडे लाकडं पण हवी असतील आपल्याला, तर मग ती पण जमा करूया.
व्हिडिओ पण अपलोड करू शकतो. ओके, ठीक आहे, चालेल.
अरे पुन्हा असला डोंगर आहे, असला क्रॉस आहे पुरा.
असं क्रॉस आहे का? ओके, ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल.
तेव्हा मागची तुझी दर आहे ना मागे तुझ्या, तसाच डोंगर चढायचा आहे.
हां हां,
2 किलोमीटरचा आहे.
पण काय हरकत नाही, आपण जाऊ शकतो ना.
अरे 2 किलोमीटरचा आहे.
2 किलोमीटर आहे. अरे बापरे. ओके, हां चला, जास्त लोक येतील.
ऑटोने जाऊया ना, जास्त लोक येतील.
ओके ओके, ठीक आहे.
बाईकवर गेलो तर मग हिला पण न्यावं लागणार.
हां हां, बरोबर आहे. चालेल मग, ठीक आहे, जाऊया.
आता काय शोधतो?
चला मग, चला मित्रांनो, तर आम्ही जातो आता वरती सपाट जागेवरती.
एंजलला पकडून ठेवावं लागणार आहे आज.
एंजलला पकडून ठेवा, एंजलला पकडून ठेवा. चला चला चला.
बसली आहे.
तर फायनली आम्ही आता मित्रांनो वरती पोहोचलेलो आहे सपाट जागेवर. आमची रिक्षा घेऊन, रिक्षा इकडे लावली पाठीमागे. स्पार्कल.
अबे मला कुठे
ए शपथ, खतरनाक.
पकड रे, पकड एंजलला.
एंजल पकड, एंजल पकड. हा, चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल घाल.
लय खतरनाक आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही आता वरती ह्या दगडावर आता चढणार आणि मस्तपैकी तुम्हाला व्ह्यू दाखवणार वरचा मोठा. तर चला, हे चल बाय, चिंट्याला काही पटापट चढ, चल दाखव सध्या. इकडून इकडून चल, इकडून चल, इकडून चल, या साईडून.
इकडून इकडून थोडी सगळं भेटल.
हा चल. इथून तिकडे दगड आहेत. हा, Very nice, very nice. Jump मार, जम्प मार, जम्प मार बेटी, छोटे छोटे जम्प मार, जम्प मार, चल छोटे जम्प मार.
बेबी जंप मार.
हा, एक नंबर,
ए नंबर भाई, 2 नंबर आ रहा है इधर से भाई, जल्दी ऊपर चलो, बैल आ रहा है.
एक नंबर भाई दिस, एक नंबर व्ह्यू आलाय. एक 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 लवकर लवकर बैल येतो, लवकर ये, लवकर ये, लवकर लवकर या.
थांबा थांबा थांबा, अबे लवकर ये.
आणि आता हा एक नंबर, एक नंबर व्ह्यू आहे रे, एक नंबर, एक नंबर,
बोलो अपने को है ना उधर ऊपर जाने का.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. तर मित्रांनो आम्ही आता सपाट जागेवर ना खालच्या साईडला आलो, म्हणजे थोडंसं खाली आलो आणि तितक्या चिंट्याला सफरचंद भेटलेला आहे. भाई बोलतोय झाडावरनं काढला, आता कुठल्या झाडावरनं काढलाय आणि कोकणामध्ये काय माहिती, सांग जरा बरं सफरचंद कुठून कुठल्या झाडावरनं काढला तू?
अरे तो तिथे खाली रान आहे ना मोठासा, तिकडे होता झाड, आणि त्या झाडावरती हा एकच होता पिकलेला, बाकीचे सगळे कच्चा, बाकीचे सगळे कच्चेचे कच्चे.
हा खालच्या रानामध्ये एकच सफरचंद होता, पण सगळे कच्चे आहेत.
हा
अरे बापरे. तर मित्रांनो पाहू शकता आपल्या चिंट्याला सफरचंदचं झाड भेटलाय कोकणामध्ये आणि तो बोलतो खाली तिकडं जंगलामध्ये आहे भाई, जंगलामध्ये होतं काय. हा तो एकच काढला आणि एकच पिकलेला मित्रांनो. तर पाहू शकता एकच घेऊन आलाय तो. हा बघा, दाखव जरा, बघा ओरिजिनल सफरचंद आहे, है ना. तर तिथून आम्हाला खाली जायचं परत खालच्या साईडला आणि एक घर आहे, त्या घराचे तर ते बाबा आहेत, त्यांना आम्हाला भेटायचं आहे ना.
हा पण सांभाळून थोडा, दांडे पण पडू शकतात बोच्यावर.
तर मित्रांनो आम्ही आता इथून निघू आणि जाऊ. हा बरोबर आहे, बरोबर आहे. तिथे खाली बाबा आहेत ना, ते फटके पण देतात. तर आम्ही हा लय अग्रेसिव्ह आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा लय अग्रेसिव्ह आहेत
तर चला मित्रांनो आता आम्ही निघतो आम्ही आमच्या घरी परत प्रवासाला.
ते भेटतील.
ओके घरी जाऊया आणि तुम्हाला खाली भेटतो आम्ही.
हा आणि मम्मी पप्पांना बोलवूया, ते आपल्या गाडीने सोडतो.
हा मम्मी पप्पा येतच आहेत चिंट्याचे, मग ते आल्याच्या नंतर लगेच फटाफट आम्ही निघतो इथून. तर चला मित्रांनो आम्ही आता निघालेलो फटाफट खाली घराकडे. तुम्हाला आता बकऱ्या दाखवतो मी, बकऱ्या, बकऱ्यावाले काका घेऊन आलेत बकऱ्या. चला हा हा
बकरीच्या पिल्ला एवढी
हा बकरीचे पिल्ले, छोटे छोटे पिल्ले आहेत. हा आमचा बघा गवारी. हे चिंटू आवाज दे, चिंटू, चिंटू आवाज दे,
छोटीशी बकरी आहे ना. अरे अरे
चिंटा आवाज देतो. कसा देतो आवाज चिंटा,
अरे
कसा आवाज देतात चिंट्या, आवाज दे.
अरे पुढे ओए बकरे आगे चलो, आगे चलो बकरे महाराज.
हे छोटे छोटे बकरे, छोटे छोटे बकरे. चल चल पहिला आवाज दे, तू आवाज दे पहिला.
ये छोटे लोग नहीं डरते हैं.
हा हा आवाज दे, आवाज दे. अर्ध्या बकऱ्या खाली गेल्यात, आता खालून वरती येतील आणि त्यांची पिल्लं वरती राहिली.
स्वतः मम्मीला स्वतः माझे दोन पिल्ले अजून आहेत, पुढे एक पिल्लू आहे,
हा मग मम्मीला शोधतात, मम्मीला शोधतात. हे बारके दोन पोरं, काळू आणि पांढरू, काळू आणि पांढरू. हे बघा काळू आणि पांढरू आहे. हा काळू मित्र प्रफुल आणि हा पांढरू त्याचा मित्र मंगेश सिंगर.
ह्याचं नाव रुद्र आहे, ह्याचं नाव रुद्र आहे आणि ह्याचं नाव काय, ह्याचं नाव ध्रुव आहे, ह्याचं नाव ध्रुव आहे आणि ह्याचं नाव रुद्र आहे.
हा याचं नाव ध्रुवा आणि अशपत.
अरे ते बघ, ते मागणं, आणि ते मागणं कालू आणि डोलू चालले आहेत.
कालवण डोळा दोन खाली. हा, आणि हे दोन पांढरे, पांढरा आणि काळू दोन वरती आहेत आणि बाकीचे खाली आहेत.
आणि तो काळा काळा सफेद आणि पुढे एक काळा सफेद पिल्लू आहे ना, तो वाला, त्याचं नाव पांढरे आहे.
हा हा, पांढरा.
आणि तो ब्राऊन वाला आहे ना छोटासा पिल्लू, त्याचं नाव चंद्रे आहे.
हा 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 हा, अच्छा अच्छा, चेंद्र्या. ओके ओके, ठीक.
चंद्रे रे.
तर हे बघा, हे दोन पांढरे, काळू पांढरू हे खाली चाललेत. हे बघा गेले.
अरे रुद्र ध्रुव रे,
रुद्र ध्रुव, हा रुद्र ध्रुव चाललेत खाली.
एक काळा एक सफेद आहे म्हणून.
काला आणि एक सफेद. हा, आणि हा आमचा बकऱ्यांचा वडरी, वडरी है ना?
अरे नाही रे, त्याला हे बोलतात माली,
मग मग काय? माली, माली, हा माली नाही बोलत रे भाई, मालिक, हा मालिक, बकऱ्यांचा मालिक.
मालिक बोलतात रे त्याला, मालक.
हा बघा,
हे बघ, चार पिल्ल पुढे, एक पिल्लू मागे.
हा चार पिल्ल पुढे, एक मिनिट, पिल्ल पुढे.
नाही, दोन तीन पिल्ल पुढे, चार पिल्ल मागे.
हा ओके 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 ओके.
मस्त गंमत.
तर चला मित्रांनो, आता आम्ही जात आहे घरी पटापट, आमचं कामं झालेले आहे, उरकले आहे. तर मित्रांनो आता फायनल आम्ही घरी पोचलेलो आहे. चिंट्याच्या घरी गेले आणि मी माझ्या घरी आलो इथं मस्तपैकी. आणि आता घेतलेलं आहे बघा आंबा, एक कैरी तोडले मी आणि ते मस्तपैकी कापले आणि त्यावरती मीठ वगैरे लावलं आहे. आता खाऊया जरा, बघूया कसे लागते. खोबरी आंबा, खोबरी. तर मित्रांनो आता जेवण वगैरे मस्तपैकी निघालेलो जरा एक राऊंड मारायला आणि जायचं पण होतं तिकडं, आपल्याला एक व्हिडिओ अपलोड करायची त्यामुळे रेंजवरती. तर जाता रस्त्यामध्ये ना आपल्याला कोकमाचं झाड भेटलं आहे, तुम्हाला दाखवतो कोकम. हे बघा मित्रांनो, पूर्ण कोकमाचं झाड आहे हे पूर्ण. हे बघा, हे पूर्ण कोकमाचं झाड आहे. आता हे कोकमं काढतो फटाफट. तर मित्रांनो हे बघा, हे 4 5 6 6 कोकमं भेटलेत कशी बशी. आता घेऊन जातो डायरेक्ट घरी. तर मित्रांनो आता व्हिडिओ वगैरे अपलोड करून झालेला आहे आणि सगळे कामं झालेली आहेत. आणि रस्त्यामध्ये एक आंबा भेटला आहे, आंबा पण घेऊन आलो मस्तपैकी. म्हणजे काय ना काय रस्त्यामध्ये भेटतच. पहिलं का आता जाताना कोकम भेटला आणि आता येताना आंबा भेटला मस्तपैकी. तर पोचलो आता घराच्या इथं आपल्या. हे पाहू शकतो आपल्या पाठीमागं घर, घराच्या इथं पोचले मस्तपैकी. जातो फ्रेश वगैरे होतो आणि खाली फाटी वगैरे जमा करायची आहेत. आजीनी फाटी बिटी काढून ठेवलेत, ती घरी आणून टाकायची आहेत. आता घरी पोचतोच आहे आपण. आणि हे बघा, हे मी आणले तेवढे, ते अर्धे कोकम मी तिकडेच खाल्ले आणि एक आंबा भेटला तो घेऊन आलो. तर चला चला, लय दमलंय जाम. ही फाटी घ्यायची आपल्याला, ही फाटी परत खाली बघा एवढे सगळी फाटी घेऊन जाऊया घरी. तर चला.
तर मित्रांनो हा बघा बर्थडेची पार्टी घ्यायला आला चिंट्या. बर्थडेची पार्टी काय काय पाहिजे बर्थडेची पार्टी?
तर काय बापला काय घू खायचं होतं? चॉकलेट दे. आम्हाला मॅगी बोललेला असतो.
मॅगी बोलेल ना? तुला काय पाहिजे?
हा, मला पण मॅगी घे.
चॉकलेट.
आम्ही चौघांना मॅगीची पार्टी दे बस.
हे बघ इथं मी एवढी फाटी आणलेत. तर मित्रांनो आता बघा एवढी फाटी आणलेत आणि ह्या लोकांना बर्थडेची पार्टी पाहिजे. हे बघा इथे माझा बर्थडे असून मी इथे काम करतोय आणि यांना बर्थडेची पार्टी पाहिजे. हे बघ काय पाहिजे तुला?
ए चुपचाप पार्टी देतोस की नाही?
<laughs> ही कुठली गाडी आहे ती मला सांग पहिले. ही कुठली गाडी आहे?
ही रेसिंग कार आणि ही डिस्कवर.
Racing car. डिस्कवर कुठली आहे?
ही नाही, ही डिस्कवर नाही, ही H2R आहे आणि तिची कोबरा आहे.
ही डिस्कवर आहे. हा मी कुठली आहे? ही कुठली? कोबरा. कोबरा गाडी बघा, कोबरा गाडी. आणि हा माणूस पण कोबरा दिसतोय.
माझी डिस्कवर आणि माझी ही गाडी नाही, रेसिंग कार नाहीये, Formula 1.
<laughs> मग कोणती आहे? Formula?
1.
What is this formula 1?
आणि गाडी का नाम आहे डिस्कवर.
आता आणि
गाडीचं नाव आहे फॉर्म्युला 1.
हा, माझं असं कधीच ऐकलं नाही.
येड्या बनू नको, येड्या बनू नकोस.
अरे फॉर्म्युला 1 गाडीचं नाव
नाही ऐकलंस ना तू असं कधी?
माझं नाव
आहे डिस्कवर आहे.
गाडीचं नाव काय?
फॉर्म्युला 1.
किती स्पीड आहे? किती स्पीड आहे?
तिची स्पीड समज कोबरा बाईकची 200 आहे ना, तिची 2000 आहे.
हा हा काय बोलतो?
स्पीड, मॅक्सिमम स्पीड भाई.
दाखव स्पीड, दाखव जरा मला.
अबे ही रिअलची नाहीये, माझ्या हजारची.
मग
अबे ही तिची सस्ती कॉपी आहे आणि माझ्या हजारची आहे.
हा दाखव जरा, दाखव जरा. अरे
ह्याची फुल स्पीड दाखवतो तुला.
हा दाखव दाखव.
आणि बिल्ली मारून दाखव काय?
ओ my गॉड. हा बिल्ली मारा दाखव, बिल्ली मारा, बिल्ली मारा दाखव.
मेरी देखो बिल्ली, मेरी भी बिल्ली देख ले एक बार, उसकी बिल्ली दिखा दे पहले.
हाँ इसकी बिल्ली ये एकदम नल्ला बिल्ली है.
हाँ मैं
हाँ इधर. ओ my गॉड, खतरनाक भाई, खतरनाक.
आणि माझी गाडी भाई स्टंट के लिए एक लाइक कर देना.
कताई झेर भाई, कताई झेर. काय विषय नाही, काय विषय नाही, काय विषय नाही.
बस एक लाइक, बस स्टंट के लिए बस एक लाइक.
हे बिल्ली कोणी म्हणाय?
माझ्या गाडीची हजार क्लिक करणार.
हा हा. तर मित्रांनो लाईक करा या स्टंटसाठी आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला ajuubrovlogs तुमच्या सेवेसाठी कोकणामधून.
आणि माझा स्टंट बघा आता. आता गाईज हा स्टंट करून दाखव गाईज. आता आमच्या दोघांचे स्टंट बघा. माणसाने येणार आहे आणि मी पण येणार आहे.
हा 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 चला चला फटाफट फटाफट. हे लोक सगळे येडे आहेत, येडे येडे आहेत का नाही?
हा,
हा कुठला स्टंट आहे?
मला नाही स्टंट.
हा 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 उचल उचल गाडी उचल, गाडी उचल. ये ए, उचल उचल, अजून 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 एकदा. ए, ए, गेला गेला. खतरनाक खतरनाक.
त्याचा स्टंट चालू आहे आता.
हा हा तुझा स्टंट दाखव दाखव दाखव.
अरे त्याकडे कॅमेरा कर.
हा त्याकडे. हा ओ my God, कताई झेर कातील कातील कताई झेर.
डन.
काय विषय नाही, काय विषय नाही.
हा ये लवकर.
ह्याची बस स्टेअरिंग पुढे खेचायची आहे, दिल्ली होऊन जाईल.
स्टेअरिंग स्टेअरिंग बघा खतरनाक बनवलं. Oh my god, oh my god.
हो.
काय विषय नाही, काय विषय नाही, काय विषय नाही, काय विषय नाही, काय विषय नाही. एक लाईक बनतोच, एक लाईक बनतोच.
फक्त एक लाईक आणि सबस्क्राईब साठी एवढं काय करतोय भाई.
हा मग एक लाईक आणि सबस्क्राईब साठी एक लाईक आणि
एक लाईक आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. ते फ्री मध्ये होतं, पैसे द्यायची गरज नसते.
हा फ्री. हा बरोबर बरोबर, फ्रीमध्ये होता, पैसे द्यायची गरज नाही. तर तुम्ही सबस्क्राईब करू शकता आपल्या चॅनलला अजूब्रो व्लॉग्स.
चला बाय बाय.
हे आपल्याला जायचंय उद्या,
ए, तो पण एक स्टँड करत होता.
हे उद्या जायचं. हा एक नंबर स्टँड आहे भाऊचा, एक नंबर स्टँड आहे, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
उद्या कुठं जायचंय?
उद्या आपल्याला जायचंय
आता आपण स्टँड करूया.
कोकम काढायला भाई.
नाही नाही.
तिकडे मी आता आज गेलो ना भाई, एवढे कोकम होते ना भाई झाडावरती भाई, कताई झेर.
हा, वडारांनी अर्धे काढून दिले.
अरे वडार बिडार ते एक त्यांना नाही जमणार काढायला भाई, आपल्यालाच काढायचे.
अरे ते एक नंबरचे चोर आहेत.
मग ते त्यांना काढायला नाही द्यायचं, आपल्यालाच काढायचे भाई जाऊन उद्या सकाळी.
हा ठीक आहे, उद्याच्या उद्या जाऊया.
हा ओके. तर मित्रांनो आता
पहिल्यासाठी लाईक आणि ह्या वाल्यासाठी सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. हा तर मित्रांनो भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर त्यामध्ये कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा फटाफट, बरोबर की नाही?
हा.
हा ये, bye bye, bye bye.
Bye bye.